बदलापूरपासून नऊ दहा तसेच मुरबाडपासून वीस ते एकवीस किलोमीटर अंतरावर असलेले हे पर्यटन स्थळ. बदलापूरमधील सुप्रसिद्ध देवस्थान म्हणजे मुळगावचा श्री खंडोबा मंदिर देवस्थान. हिरवळ रानात निसर्गाच्या कुशीत अगदी मनमोहन टाकणारे हे स्थळ.
yelkot yelkot jai Malhar.
मंदिराच्या चारही बाजूस अद्भुत नजारा पाहायला मिळतो. तसेच मंदिरावरून सुंदर असं वा बारवी धरण पाहायला मिळते. श्री खंडेराय देवस्थान मुळगाव हे शिवकालीन पर्यटन स्थळ असून चढताना सर्वात प्रथम देवी भानाईचं दर्शन होतं. या मंदिरात सुमारे साडेतीनशे ते चारशे पायऱ्या आहेत. हे मंदिर नवसाचा खंडोबा या नावाने प्रसिद्ध आहे. तसेच तेथील गावकरी सांगतात की या ठिकाणी एक छोटेसे छिद्र आहे. या छिद्रातून पूर्वी भंडाऱ्याचे उधळण होत असे, परंतु कालांतराने हे छिद्रे भिजून गेले असून त्यातील होणारी भंडाऱ्याची उधळण बंद झाली आहे. मंदिराच्या आत प्रवेश करताच समोर श्री खंडोबाच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. या मंदिरात श्री खंडोबा, म्हाळसा व भानाई अशी तीन लिंगे आहेत. या पर्यटन स्थळी मोठे तीन कार्यक्रम अगदी उत्साहाने साजरे केले जातात. चंपाष्टमीला श्री खंडोबाची हळद व पौष पौर्णिमेला श्री खंडोबाचं लग्न यासोबतच अगदी मोठ्या प्रमाणात जत्रा भरवली जाते.
yelkot yelkot jai malhar.
या तीनही कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थ मंडळी करतात. महाप्रसादाच्या स्वरूपात बाजरीची किंवा तांदळाची अर्धी भाकरी व वांग्याचं भरीत दिलं जातं.